या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरात युवा सेनेच्या वतीनं शिवाजी विद्यापीठात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI विषयक विशेष सर्टिफिकेट कोर्स सुरू करण्याची मागणी करण्यात आली. डिजिटल युगात युवकांनी जागतिक स्पर्धेत उतरावं, नाविन्यपूर्ण स्टार्टअप निर्माण करावेत आणि AIचा जबाबदार वापर करावा यासाठी ही पावलं उचलण्याचं आवाहन करण्यात आलं. आजच्या डिजिटल युगात कृत्रिम बुद्धिमत्ता ही वेगानं वाढणारं तंत्रज्ञान जगभरातील सर्व क्षेत्रांमध्ये परिवर्तन घडवत आहे. या पार्श्वभूमीवर युवा सेनेच्या शिष्टमंडळानं शिवाजी विद्यापीठाचे रजिस्ट्रार डॉक्टर VN Shinde यांची भेट घेऊन स्वतंत्र AI certificate course, AI skill development and innovation centre तसेच AI ethics policy तयार करण्यासह डिजिटल साक्षरता व सायबर सुरक्षा प्रशिक्षण सुरू करण्याच्या मागण्या केल्या आहेत. विद्यापीठात AIचा वापर करून व्यवसाय उभारण्याविषयी मार्गदर्शन शिबिरांचं आयोजन देखील करावं अशी सूचना देखील यावेळी करण्यात आली. यावर रजिस्ट्रार डॉक्टर शिंदे यांनी सकारात्मक विचार करून लवकरच यावर निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. यावेळी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मंजित माने, नियोजक रोहित वेढे, युवती जिल्हा युवा अधिकारी कृष्णा जाधव यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.